श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण चौथ्या खंडातल्या उत्तरकांडाचा सोळावा सर्ग वाचूया. आपण श्री वाल्मिकी रामायणाच्या शेवटच्या टप्प्यात पोहोचलेलो आहोत. हे रामायण जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करून कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. त्यामुळे आलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचायला मदत होईल. आता आपण आजचा सर्ग वाचूया. अगस्त्य मुनींनी पुढे वृत्तांत सांगितला. त्यानंतर बळाच्या अभिमानाने सदैव उन्मत्त राहणारा रावण महोदर, प्रहस्त, मारीच, शुक, सारण तसेच सदैव युद्धाची खुमखुमी बाळगणारे वीर धूम्राक्ष या सहा मंत्र्यांसह लंकेहून स्वारीवर निघाला. त्यावेळी असे वाटत होते की जणू आपल्या क्रोधाने हा संपूर्ण लोक भस्म करून टाकील. खूपशी नगरे, नद्या, पर्वत, वने आणि उपवने पार करून तो दोनच घटकात कैलास पर्वतावर जाऊन पोहोचला. यक्षांनी जेव्हा ऐकले की दुरात्मा राक्षसराज रावणाने युद्धासाठी सज्ज होऊन आपल्या मंत्र्यांसह कैलास पर्वतावर तळ ठोकला आहे, तेव्हा ते त्या राक्षसासमोर उभे राहू धजले नाहीत. हा राजाचा भाऊ आहे असा विचार करून यक्षलोक जेथे धनस्वामी कुबेर होता त्या ठिकाणी गेले. तेथे जाऊन त्यांनी त्याच्या भावाचा सारा वृत्तांत सांगितला. तेव्हा कुबेराने युद्धासाठी यक्षांना आज्ञा दिली. मग तर यक्ष मोठ्या हर्षाने युद्धासाठी निघाले. त्यावेळी यक्षांची सेना समुद्रासारखी क्षुब्ध झाली होती. तिच्या वेगाने तो पर्वत हलतो आहे असे वाटू लागले. त्यानंतर यक्षात आणि राक्षसात युद्धाची धुमश्चक्री सुरू झाली. तेथे रावणाचे ते सचिव व्यथित झाले होते. आपल्या सेनेची अशी दुर्दशा पाहून निशाचर दशग्रीव यक्षांवर धावून गेला. वारंवार हर्ष वाढविणारा सिंहनाद करीत त्याने रोषपूर्वक यक्षांवर आक्रमण केले. राक्षसराजाचे जे सचिव होते ते मोठे पराक्रमी होते. त्यांच्यातला एक एक सचिव हजार हजार यक्षांशी युद्ध करू लागला. त्यावेळी यक्ष जलधारा वर्षविणाऱ्या मेघांप्रमाणे गदा, मुसळे, तलवारी, शक्ती आणि तोमरांचा वर्षाव करू लागले. त्यांच्या जखमा सहन करीत दशग्रीव शत्रुसेनेत घुसला. तेथे त्याच्यावर इतका हल्ला झाला की त्याला दम घेण्यासाठी उसंत पडली नाही. यक्षांनी त्याचा वेग थांबविला. यक्षांच्या शस्त्रांनी घायाळ होऊनही त्याने आपल्या मनाला त्रास करून घेतला नाही.
मेघांनी वर्षविलेल्या शेकडो जलधारांनी अभिषिक्त झाल्यावरही पर्वत विचलित होत नाही त्याप्रमाणे तो अविचल राहिला. त्या महाकाय निशाचराने कालदंडासारखी भयंकर गदा उचलून यक्षांच्या सेनेत प्रवेश केला आणि त्यांना यमलोकी पोहोचविण्यास प्रारंभ केला. वायूने प्रज्वलित झालेल्या अग्निप्रमाणे रावणाने तृणवत पसरलेल्या आणि वाळलेल्या लाकडांप्रमाणे आकुल झालेल्या यक्षांच्या सेनेला जाळण्यास प्रारंभ केला. ज्याप्रमाणे हवा ढगांना उडवून लावते त्याचप्रकारे त्या महोदर आणि शुक आदी महामंत्र्यांनी तेथे यक्षांचा संहार करून टाकला. आता तेथे काही थोडकेच यक्ष वाचलेल्या अवस्थेत होते. कितीतरी यक्ष शस्त्रांच्या आघातांनी अंगभंग झाल्यामुळे समरांगणात जमीनदोस्त झाले होते. कितीतरी रणभूमीत क्रुद्ध होऊन आपल्या तीक्ष्ण दातांनी ओठ दाबून बसले होते. काही थकून एकमेकांच्या कुशीत विसावा घेत होते. त्यांची शस्त्रास्त्रे खाली पडली आणि ते समरांगणात ज्याप्रमाणे जलाच्या वेगाने नदीचे किनारे तुटून पडतात त्याचप्रमाणे शिथिल होऊन पडले. मृत पावून स्वर्गास जाणाऱ्या, झुंजणाऱ्या आणि पळणाऱ्या यक्षांची तसेच आकाशात उभे राहून युद्ध पाहणाऱ्या ऋषीसमूहांची संख्या इतकी वाढली की आकाशात त्या सर्वांसाठी जागाच मिळणे अवघड झाले. महाबाहू, धनाध्यक्षाने त्या यक्षांना पळताना पाहून इतर महाबली यक्षराजांना युद्धासाठी पाठविले. त्याच सुमारास कुबेराने पाठविलेला संयोधकंटक संयोधककंटक नावाचा यक्ष तेथे येऊन पोहोचला. खूप अशी सेना त्याने स्वाऱ्या आणि स्वाऱ्या त्याच्याबरोबर आलेल्या होत्या. त्याने येताच भगवान विष्णूप्रमाणे चक्राने रणभूमीवर मारीचावर प्रहार केला. त्यामुळे घायाळ होऊन तो राक्षस कैलासावरून खाली पृथ्वीवर कोसळला. ज्याप्रमाणे पुण्य क्षीण झाल्यावर स्वर्गवासी ग्रह भूतलावर कोसळावा त्याचप्रमाणे तो राक्षस खाली कोसळला. दोन घटकानंतर शुद्धीवर आल्यावर निशाचर मारीच विश्रांती घेऊन परतला आणि त्या यक्षाशी युद्ध करू लागला. तेव्हा त्या यक्षाला पलायन करावे लागले. त्यानंतर रावणाने कुबेरपुरीच्या फाटकातून प्रवेश केला. त्या फाटकाच्या प्रत्येक अंगास सुवर्ण जडविलेले होते. तसेच ते वैडूर्य आणि चांदीने देखील विभूषित केलेले होते. तेथे द्वारपालांचा पहारा होता.
ते फाटक कुबेर कुबेरपुरीची सीमाच होते. तिच्या आत दुसरे लोक जाऊ शकत नव्हते. जेव्हा निशाचर दशग्रीव फाटकाच्या आत प्रवेश करू लागला तेव्हा सूर्यभानू नावाच्या द्वारपालाने त्याला अडविले. जेव्हा यक्षाच्या अडविण्यानेही तो निशाचर थांबला नाही आणि आत प्रविष्ट झाला तेव्हा द्वारपालाने फाटकात रोविलेल्या एक लांब एक खांब उखडून तो दशग्रीवाला फेकून मारला. त्याच्या शरीरातून त्यामुळे रक्ताची जी धार वाहू लागली ती म्हणजे जणू एखाद्या पर्वतातून गेरू मिश्रित पाण्याचा झराच होता. पर्वत शिखराप्रमाणे प्रतीत होणाऱ्या त्या खांबाचा मार खाऊनही वीर दशग्रीवाला काही क्षती झाली नाही. तो ब्रह्मदेवांच्या वरदानाच्या प्रभावाने त्या यक्षाकडून मारला जाऊ शकला नाही. तेव्हा त्याने देखील तोच खांब उचलून त्याच्या सहाय्याने यक्षावर प्रहार केला. त्यामुळे यक्षाच्या शरीराचा चक्काचूर झाला. त्यानंतर त्याची चर्या देखील दिसू शकली नाही. त्या राक्षसाचा हा पराक्रम पाहून सर्व यक्ष पळून गेले. कोणी नदीत उड्या मारल्या तर कोणी भयभीत होऊन गुहेत घुसले. सर्वांनी आपली हत्यारे फेकली. सर्व थकून गेले होते आणि सगळ्यांच्या मुखांची कांती फिकुटली होती. इथे सोळावा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण सतरावा सर्ग वाचूया. धन्यवाद. जय जय श्रीराम.